नमस्कार मित्रांनो, राणी आणि फिटनेस या लाईव्ह चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या लाईव्हमध्ये आपण full body workout करणार आहोत, फुल बॉडी एक्सरसाइज करणार आहोत, एकदम सोपे सोपे व्यायाम करणार आहोत, जे आपण एकदम आरामशीर आपल्या घरामध्ये, ज्याने तुमच्या मांड्या कमी होणार आहे, ज्याने तुमचं पोट कमी होणार आहे आणि ज्याने तुमची लोअर बॉडी पण कमी होणार आहे. त्याच्यानंतर तुमच्या लोअर बॉडीला एक टोन भेटणार आहे असे व्यायाम आहेत. व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत, जे तुम्हाला घरातले घरात करता येतील ह्या पद्धतीचे व्यायाम आहेत. फटाफट जॉईन व्हा मित्रांनो या सर्व लाईव्हवर. आहे का? सेकंड ड्रॉवरच्या खाली. हा हा. हाय हॅलो सगळ्यांना, hi hello, good evening, hi.
Hi, hello, good evening, good evening, good evening. Weight लॉससाठी एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे, जे तुम्हाला आपल्या घरातली घरात करता येतील अशा पद्धतीचे आहे, ज्याने तुमचं वजन कमी होणार आहे, ज्याने तुमची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं पोट, सुटलेलं जे पोट आहे ते पण कमी व्हायला मदत होणार आहे. Hi sir, hello. या सर्व लाईव्हवर माझ्यासोबत आजचा वर्कआउट करा तुम्ही पण, ज्या वर्कआउटमध्ये मी एकदम सोपे सोपे व्यायाम देणार आहे, ज्याने बेली फॅट असो, लोअर बेली फॅट असो, साईड फॅट असो किंवा हेवी बेली फॅट असो, पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. चला सुरू करूया. पहिल्या व्यायामाकडे जाऊया, ज्याने तुमचं पोट, तुमचं साईड आणि तुमचं लोअर बेली कमी होणार आहे, जे तुम्हाला खूपच फायदेशीर व्यायाम आहेत. हे बघा, आता पहिल्या व्यायामाकडे जायचंय. हातांना मागे, मानेच्या मागे लॉक करायचंय आणि बस. गुडघा फक्त क्रॉस करायचा आहे, जास्त वरती नाही आणायचा आहे, पण इथे ह्या साईडला क्रच झालं पाहिजे. हे बघा, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा आणि 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जे कंबर तुम्हाला बारीक करायचंय तर त्याच्यासाठी हे सोपे व्यायाम आहेत.
यातच दुसरा व्यायाम देते. तर दुसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला साईड फॅट आणि बेली फॅट ते कमी करायचंय. तर काय करायचंय बघा, हातांना या पद्धतीनं लॉक करायचंय समोर आणि पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि फक्त उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पूर्णपणे तुम्हाला ट्विस्ट करायचंय. हा जो एरिया आहे, हा एरियाचा फॅट आहे तो तुम्हाला कमी करता येईल. हे बघा, 1, 2, 3, 30-30चा सेट घ्यायचा आहे तुम्हाला, 15-15चे सेट करायचं आहे आणि 2 रेपिटेशन घेऊन 30 वेळा करायचंय. 15-15चे रेपिटेशन घ्या. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहे तितकेच रिझल्ट देणारे पण आहेत, जे तुम्हाला तुमचे लोअर बेली असो किंवा साईड फॅट असो तो कमी करायला मदत भेटणार आहे. आता काय करायचं हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि फक्त उजवा पाय डावा पाय, उजवा पाय डावा पाय या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या अंगठ्यांना हात लावायचे. त्याने होणार काय, पोट आणि कंबर दोन्हीवरती ताण येतो. 40 वेळा करायचा आहे, 20-20चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, ज्याने तुम्हाला जे सोपे सोपे व्यायाम जे घरातले घरात देत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सबस्क्राईब करा चॅनलला, जास्तीत जास्त शेअर पण करा मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहे जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला आणि वाढलेलं पोट, निघालेलं कंबर कमी करायला पूर्णपणे मदत करणार आहे. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 40 वेळा करायचा आहे. 20-20चा सेट घ्या मित्रांनो. आता हे बघा, हाताच्या मागे, मानाच्या मागे हात घ्यायचा आणि गुडघा आणि एल्बो हे बघा या पद्धतीनं. त्यानं होणार काय, कंबर आणि पोट पूर्णपणे बारीक व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3. घरातले घरात व्यायाम आहे जे तुम्हाला आरामशीर मोबाईल चालू करून घरातले घरात करता येतील असे व्यायाम आहे, ते करून बघा तुम्ही. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हातांना घडी घालायची समोर आणि फक्त हे बघा, इथं ताण आला पाहिजे इतकं पायांना वरती स्पीडमध्ये आणायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मांड्यांची चरबी कमी होणार आहे. परत तुमच्या इनर मांड्या आहेत त्यांची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पोटावरती मोठ्या प्रमाणात ताण येऊन त्याची पण चरबी कमी होणार आहे. त्याचबरोबर ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप रिझल्ट देणारा व्यायाम आहे जो तुम्हाला 100% घरातले घरात त्याचा रिझल्ट भेटणार आहे. <clears throat> आता या पद्धतीनं हे बघा, इकडं कंबर आणि इकडं कंबर. 1, हा व्यायाम करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आवाज कमी करा, खालीपर्यंत आवाज येऊ राहिला.
या पद्धतीने हातांना घ्यायचंय आणि बस फक्त तुम्हाला गुडघे वरती आणायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे खूप आहेत जे तुम्हाला करून वजन पण कमी करता येईल. हे व्यायाम तुम्ही सकाळी सकाळी जर केले तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात याचा रिझल्ट भेटणार आहे. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा, तुम्हाला वजन कमी व्हायला मदत होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं पोट पण कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम तुम्हाला घरातली घरातच खूप सोपे आहेत, नक्की करून बघा. हाय हॅलो सगळ्यांना, hi hello, hi hello, good evening, good evening, good evening सगळ्यांना, गुड इव्हनिंग. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. चला भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये. आजच्या लाईव्हमध्ये इतकंच केलंय. सोपे व्यायाम दिलेले आहेत जे तुम्ही करू शकता आणि त्याने तुमचं वजन पण कमी होऊ शकतं. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या लाईव्हमध्ये.